नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीत जागा वाटपावरून रुसवे फुगवे असताना दोघांची वाटणी आता तिसऱ्या पक्षालाही करायची असल्याने तणाव असताना मविआमध्येही काही कमी रस्सीखेच नसल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीत 288 जागांपैकी केवळ 125 जागांवरच एकमत असल्याचे काँग्रेसच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले आहे. म्हणजेच उर्वरित 163 जागांवर तिन्ही पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच रंगणार असल्याची चिन्हे आहेत. तर लोकसभेला राज्यातील बहुतांश जागा सुटल्या तरी देखील वर्षा गायकवाड यांचा मतदारसंघ आणि सांगलीची जागा काही केल्या शेवटपर्यंत सुटली नव्हती. उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवार दिल्याने सांगलीत मोठा वाद निर्माण झाला होता. तर मुंबईतील जागा अखेर ठाकरे शिवसेनेने वर्षा गायकवाडांना सोडली होती. बाकी इतर जागांवर किरकोळ रस्सीखेच झाली होती. तशीच रस्सीखेच 288 मतदारसंघासाठी होताना दिसणार आहे. विजय वडेट्टीवार यांच्या दाव्यानुसार महाविकास आघाडीमध्ये जागांची बैठक गणपती विसर्जनानंतर होणार आहे. काही जागांवर एकमत आहे, अशा 125 जागांवर कुठलीही अडचण नाही असे त्यांनी म्हटले. याचबरोबर अंबादास दानवेंच्या शिवसेना मुस्लिम उमेदवार देणारच्या वक्तव्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली. या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हिंदू, मुस्लिम, दलित असा भेदभाव करता येणार नाही. शिवसेनेने जर मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी असेल तर मला काही त्यात वावगं वाटत नाही. ते लोकशाही संविधानाला मानतात असा त्यांचा अर्थ होतो, असे वडेट्टीवार म्हणाले. अजित पवार मुख्यमंत्र्यांची संयुक्त पत्रकार परिषदेवरून वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. काल त्यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत एकदाही अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाहिले नाही. सगळ्याचे चेहरे पडले होते, तेज नव्हते. याचा अर्थ परतीचा प्रवास सुरू झाला आहे. या प्रवासात अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हे सुरू आहे, असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच.